सर्वांच्या प्रेमापोटी या सातारच्या तालीम संघ मैदानावर उपस्थित झालेले आहेत. बाउन्सर्सना सूचना आहेत, महाराज साहेबांच्या समोरची गर्दी कमी करा. जरा समोरची गर्दी कमी करा. आणि दोन्ही क्रेन ऑपरेटर आपण हंडी ऍडजस्ट करायचे. क्रेन ऑपरेटर चला चला, समोरच्या रॅम्पवर कोणी थांबू नका, महाराज साहेबांच्या समोर कोणी येऊ नका. चला जरा समोरच्या बाजूला सरा. समोर शिवनेरी गोविंदा पथक या ठिकाणी थर थर लावतोय. क्रेन ऑपरेटर आपल्याला सूचना आहे, त्यांच्या उंचीप्रमाणे आपण ऍडजस्ट करा. टाळ्यांचा गजर करूयात, गोविंदांचा आपण उत्साह वाढवूयात. महाराज साहेबांच्या साक्षीनं ही छत्रपती दहीहंडी महोत्सवाची हंडी फुटलेली आहे. राजधानी सातारची मानाची हंडी या ठिकाणी तासगाव सांगली येथील शिवनेरी गोविंदा पथकानं यशस्वी.